श्री गणेशाय नमः। गणेश पुराण खंड दुसरा, उत्तरकांड, अध्याय नव्वदवा, मत्सासुर शैलासुर वध। श्री गणेशाय नमः। द्वितीय संवत्सर लागता कुटनामासुर, तृतीया द्वे मत्स्य शैलासुर मर्दिल्यासुर शत्रुनाम अंबोसरुभू म्हणे बादरायण ऐके कथा परमपावना हेश्वरी अघ चक्षुश्रवणा मोक्ष सदना श्रवणेने सिंधू अहंकाराचे दूत त्रिसंध्याक्षरी त्रिहोती गुप्त अवसर पाहुणी उमासुत आले निपात करवाया तव प्रथम रुद्रासुर गर्भ निर्दाळीला क्रूर द्वितीय मासी निशाचर क्षेमकुशळ रगडिले तृतीय मासी बिडळासुर चतुर्थी घरीला बाळासुर पंचमी व्योमासुर षष्टी शत महिष मारिले सप्तमी घरीला कमठासुर अष्टमी स्तेयत्यल्लासुर नवमी दुंदुभी घोर मारिला अजगर दशमांद शल्वासुर एकादशी नुपुर अविद्वादशी मर्दले बाळघाताचे निश्चयसी करू घाले. मग इतर जे होते ते मनी झाले विचारिते कमळशिर दैत्याते उमासुते मारिली. आता दिवसेंदिवस तोर मारिल बाळी असुर जाता देयाच्या समोर अनर्थ तोर दिसत असे. चिंता वाहती मनी पर्यालो स्वामी कार्या लागुनी तरी कपटे कार्य साधुनी आता येथुनी प्रवर्तावे. द्वितीय अब्धिउमा बाळ घेऊन मुनिपुत्र सगळा क्रीडा करावया होता वेळा वनामाजी प्रवेशले. नाना द्रुमलता कुळ वाटिका शोभे मंगळ अमृतोपम पुष्पफळ वसंता नीळ सदा जेथे वृक्षी वोधोन भगवान ब बक्षी फळे सुधा समान आंबे फणस खरजुरी जाना दे टाकून सवंगडिये वृक्षाल्विता अपार फळे पडती मुनी कुमार बक्षिती जेवी अमर पियुष मात्र भरुनिया तेथे कुटनामा दैत्य कुटमाया करीत भूत खळ चिंदी वरघात उमासुत मर्दावया पातला वन आत वापिका दिव्य विराजित उदक जैसे अमृत हेती सुत प्राशना तृषाकांत जाणून विषय कालविले जीवन बाळकरता प्राशन गत प्राण सद्य होती ज्याचा स्पर्श मात्र होते प्राणी लागे मुक्तिबंधा ते जळ प्राशन करता तोटे इच्छा जिनियाचे विषमय झाले जीवन पक्षा लागले तत्पवन गगनी होऊन पडते जाना स्पर्श मात्रे महिभरे कर्म करुणी अमळ व्योमी राहिला माखळ कौतुक पाव्या सकळ सर्व बाळा हननांजे भय आचरण निर्मळ दिसे पर्यंतरी कश्मळ कुटासुर तो खळ चिंते केवळ परनाश बाळाही भक्षी बाळाही भक्षी फळे तृषाकांत प्राशवा जळ वापी समीप आले सकळ अंजली जळ प्राशिनी विषत्मत्स होते मेले तेवढा की बहु लागले घेऊन बाळ निघाले बाहेर आले वापीच्या तेथेही सकळही मुनिनंदन पावते झाले मरण केले वनी दीर्घशयन रक्षक देखून धावले ग्रामामध्ये निवेदन करिता दोष झाला दारुण महाशब्द करती जन मांडले रुदन दीर्घस्वरे पाणी स्थळे भक्षस्थळे हनिती पाषण कपाळे हाहाकार करती सगळे वनापातले उताविळा नरनारी आक्रंदती ते कोणी जगतपती विचारिता झाला चित्ती तव दैत्याकृती कळोगाली मग मोहरा जैसा परी विष आकर्षण करी तैसे देवनेत्र कल्लारी विषभारी होते जे उदकी अथवा बाळ शरीरी ते वडले क्षणा भीतरी आणि सोडले दैत्यावरी गगनोदरी होता तेथे विष लागता दैत्यही तात्काळ पडला मही अमृतदळी पाहताही बाळपाही उठिले पंचयोजन विस्तीर्ण कुटनामा पडला जाना अग्निसंगे तडफडोन पडला जाण लागी जैसे तैसे दैत्य सोडले प्राण वाटिका वृक्ष केले चूर्ण दैत्य पसरता पळती जन श्वापदे रकडून पाडिले मुनी वधू स्वनंदन घेऊन बादल्या सदन वर्णिती सच्चिदानंद घन आनंद गुण परमात्मा कुटाचे करून कुटमना मुक्त केला दुर्जन न न विडिती चंद्रकिरण भाला दुर्जन नैवविता तैसे अरे मित्र ना म्हणता मुक्त करीतो समस्ता याच्या संगे बहुता अरिष्टापासून सुटला गिरिजा घेऊन बाळ स्वसदनाली तात्काळ गणागे तोडून खळ एकीकडे टाकीला। द्वितीयाब्धिक कथा कथिली सत्यवती सुता तृतीय वर्षीची आता सांगतो चित्ता सावधगीजे। एके दिवशी अगदी येथे दिवशी अद्रिजा सुता वंजनी मुनी बाळ समजता बाहेर आला तर वंदावत मागून त्वरित पाहतले परस्परे आलिंगन देऊन बोलती वचन अहोरात्र वियोग नसून जासी वंचन कैसा तो अंतर्बाह्य तू व्यापक व्यापार करशी सकळीक ऐसे असून ओळख न देसी कौतुक तुझे हे आम्ही तुझी सोय धरू तव तू होसी आगोचरू ऐसा ठा ठकडा तू विचारू पूर्ण करी गुरुगनंदा माय बापे बाळके विती त मग तया ते उपेक्षिते तया लोक काय म्हणते सांगा तया प्रती जगदीशा अनंत जन्मीचा माता पिता कोसो लागलो तुझ्या आता तुझी आमचा भगवंता वियोग व्यथान सागावे दिवसा तुझे सन्निधान रात्री मंदिरी शयन करू तेथे दर्शन स्वप्न माझी तुझी आम्ही स्वप्नीन देखता नयनी युग समान जाय रजनी आता तुझं देखोनी प्रसन्न मनी जागलो आता तुम्ही आम्ही मिळून द्वंद्वीभूत होऊन क्रीडा करू मंगळदान अद्वैते कर्तृत्व घडेन। द्विधाच्या लेगडी समजता पंक गोळे म्हणता नादे रोदसे दुमदुमिता आल्हादयुक्त झुंजती कोणा एका मुनीचा आश्रम त्याच्या समीप सरोवरोत्तम योजना येत लागले द्रुम जळे पूर्ण भरले असे। द्विधा झाले मुनिनंदन वनस्पती उदकी सिंचन एकस्कंद्य रोहन करुण मज्जन करीते सुखे बळे एक एक बुडविते तिरीखून उड्या टाकीते ऐशानंदे खेळते जगतपती समवेत स्वर्ग सुख तया पुढे मानिते कैवल्य बा पुढे तव दैत्य मत्सरूपी क्रीडे धरून कुडे सुरबांदरा हस्ते पुछे जळ हो डहुळी कलुषमय देखोनी सगळे तेरी गमन तय काळे मुनी बाळे केले बाई तिरी बाळ देखोना मत्स मत्सर निकडे येऊना वडी धरून चरण बुडविनंदन मुनीचे विशाल वदन पसरिले वडिता धावा धावा बोले आक्रोश करीते तया काळे महाबळी नेले मनदे मत्स मत्स मत्सर निबाध करिता द्रिजासुत जळे प्रवेश करिता म्हणे पाहो येथे काय काय तव तो घे धरून नेला चिरकाळ जळी बुडाला देखून हाहाकार केला म्हणते गेला आमचा सखा करपृष्ठोष्ट संयुक्त शब्द करती अद्भुत कोणी सरोवरे रिघत शोध करीत साधन गण तो न सापडे साधना चिच्छक्ती भय वाटले मना मग करीते पलायना भवानी ताडना भेवनी कोणी स्वस्ताना केले गमन गौरीसी करते कथन जळे क्रीडता वघे जन मत्स्यनंदन भक्षिले त्यामध्ये तुझा नंदन जळे मत्स्य केला मग्न क्षीरकाळ मार्ग लक्षण आलोकथन करावया ऐसे मुनी सुतवाणी गोत्रजे ऐकुनी करणे मूर्छित पडली अवनी जेनी पत्नी केळी पडे चेतना मुहूर्तावरी प्राप्त झाली गौरी दीर्घस्वरे रुदन करे श्रवेवारी नेत्रातुनी मग त्या गुण स्वसदन करी वनासी गमन मार्गी जाता खल्लन होय उठन धावे पुढे श्वासोश्वास टाकीत अचळा चपळा नेनद सख्या पाठीसी धावत कार्य समस्त त्यागुनी सरोवरा शीघ्र सत्वर पातल्या नारी समग्र मागून आले मुनी समग्र अगाध नीर देखिले मुनिवधू स्वनंदन जळी देखुनी मग्न आक्रंद करते पूर्ण मृत जाणून मत्सोदरी गौरी म्हणे कोठे बाळ माझे प्राण होती व्याकुळ सर्व सुंदर सुकोमळ मुख कमळ पाहुनी काही अति क्लेश प्राप्त झाला तो अलभ्यस्त जनाला ईश्वर पुरुष श्रुतीला वाङ्मनाला अगोचर चराचर गुरुमायातीत नाना माया जो निर्मित अनंत ब्रह्मांडनाथ कैसा गुप्त आजी झाला मागे अरिष्ट हरण केले परिघे दारुण वडवले दिसे विघ्न केवानंदन पाहिन मी विश्वसंभव यापासून जो शुद्ध बुद्ध सनातन अजरामर सच्चित घन कैसे मरण तयासी परिदैव होय प्रतिकूळ तेव्हा रत्ने पाषाण सगळा मित्र ते रूपी केवळ होते निर्फळ व्यवसाय तैसे दिसे आजी झाले हातीचे निधान गेले म्हणून वारंवार आपुले करतळे ललाट पीठी दीर्घस्वरे करी रुदन मुनी पत्न्या सख्या मिळून मुनी झाले दुःख संपन्न आक्रंद पूर्ण मातला सकळ हृदय निवासी करुणाघन चिद्विलासी जाणून मात्र क्लेशाशी निर्मत्सर तो मत्स्य झाला म्हणे जो जैसा मजसी मी तैसा होय तयासी धरणी अंडज रूपासी दोघे युद्धासी प्रवर्तले अन्योक्त कर अन्योत्कर्ष देखा दृष्टी मडका उठे खळापोटी हे असुरवृत्ती वोखटी निन्य मोठी विद्वांसा पूर्णचंद्र देखील मात तस्कर दडे झोपडीत कोल्हा खंदी करीत तैसे न साहत भरादे विद्या तप वैभव ज्ञान मत्सर झाली देखून तैसा मत्सरूपी भगवान असुर देखून खवळला साधू देखून गदुर्जन घाता प्रवर्ते जान तैसा देखत्या गौरी नंदन धावला कंदन करावया युद्ध करती परस्परे दैवदैत्य महानिकरे मरण पावली जळजरे सविली तिरे सरिंजे दोघे आतून उल्हाळ घेते तिरीच्या वृक्ष चपेट होते ते ते द्रुम पडते पुन्हा गती जळात द्रष्टा द्रष्टने दंश पुचे खानी ते एक एकास उदरे करून उदरास पुष्टीने पुष्टीस ताडिते त्या चिरकाळ दारुण करते मुखे मुखभग्न नेत्र टाकले फोडून केला सुरक्षिण शक्ती निर्मत्सरी मत्सर गळे तैसे वायुने अश्रू वितुळे तैसे गणेश ताडिता बळे असुर पळे जळात मग जेथे जेथे लीन होय तेथे भगवान उभा राहे मने सन्मुख होऊन काय विमुख होसी काय लाभे मग पृच्छ घाते ताणन दैत्य करी मनंदन केला त्याचा दर्प भग्न मग वृष्टी धरून ओढिला गणेश बाहेरून आणला.
निज भारे चूर्ण केला मुखे वामी रक्ताला प्रवाह चालिला नदीपरी या परी प्राण विसर्जन करता शब्द केला दारुण त्याने त्रिभुवन कंपायमान झाले भगवान निमाला जळातून बाहेर घाला पार्वतीने आळंगीला आनंद झाला मनाला स्तनपानाला दे प्रेमे म्हणे मातेने पोसता सवे घेऊन मुनिसुता कुठे जातोसी आनंदा किती चिंता वाहो मी नाना विघ्ने तुझ होते मरिजे रक्षण करते शंभू कृपेने लया जाते मजला चित्ती खेद वाटे कैसे तुझे चपळपण कोण करीत तुझं रक्षण ध्यानी ध्याता एक क्षण गोचर नवेसी योगींद्रा साधने झाली हिमपुटी मुनी निघाले गिरिकपाटी तो म्या रक्षवय जगजेठी कैशा रीती सांगबा परी मत्स्य जैसे जळवीन तैसे मी तुझ्या वियोगी जाण क्षण न देखता प्राण जाऊ पाहती प्रियत्मजा उमा रागिली बोलून तव बातले मुनिगण तू आमचे जीवन न देखता दारुण विघ्न होते तू ते देखता कुशळ आनंद तो बघळ आनंद सुखाचे मूळ दर्शन केवळ विभू तुझे मग नाना द्रव्य पूजन करते झाले मुनिपूजन मुनिवधू सख्या नमन आनंद घन मानसे अवघे मिळून गणेशा प्रार्थिती परमपुरुषा त्यागनगरी सहसा अम्मासी आशा आहेच तुझी तुझा वेगे अर्धक्षण तो वाटे कल्पा समान काया वाचा आणि मना रंगले जाण तुझ्या रूपी परमानंद स्तवन करून नारी नर भगवान सहचालले सदना लागून करते वर्णन देवाचे तव मत्सर मत्सासुर निपात करता गणेश्वर घेऊन नारी नर स्वस्थान सत्वर चालिले हे ऐकून शैलासुर संदेह मूर्तिमंत क्रूर मार्गामध्ये अतिथोर गिरीवर जागला स्वस्थाना पावता जन संदेह अंतराय पूर्ण संदेहाचे होता निरशन सुख संपन्न प्राणी होते संदेह शैलासुर महाबली शत्रुसंहार ज्याच्या स्पर्श महावज्र होय सुरक्षण मात्रे दहा योजने उंच मस्तक द्वादश योजने लांब देख परिवृक्ष लागले अनेक सरोवर चोख तडागेहे लता निकुंजवन सिंह शार्दूळ वारण नाना परिचे श्वापदे जान यक्ष राक्षस बहुवसती असुरी माया एवं विध देखून झाले सर्व स्तब्ध म्हणती हे काय अगाध कोठून निर्माण झाले इकडे जाता हे नव्हते कोठून आले अवचित्ते जागृती त्यागे स्वप्नाते नानाकार देखीजे पर्वत दिसे दारुण म्हणून एकासे कीजे उल्लंघन उदेले दारुण विघ्न मुनी म्हणते आश्रमासी किंवा जाऊ आपत्यासी देखो होय काळ लयासी जातो तयासी कोण लंगे क्रिया लोपता ब्राह्मण प्रायश्चित पडे जाण गौरी ऐकून मुनिजन म्हणे चिंतन करावे समीपस्थ चिंतामणी चिंतका वाहीचे मणी विघ्नहर्ती ज्याचे स्मरणे तो जगद्योनी हृदयस्थ ऐसे गौरी मुनींचे संभाषण गणेश श्रवणी ऐकून विराट रूप धरले जाण जे सुरसरवर गमागम्य विश्वरूपी एक पुरुष संदेह जाणता जाणता संदेह अशेष तुटे होय भवनाश जीव स्वस्थनास पावते हे जाणावया कारण देव विराट रूप धरून पर्वत उडविले श्वासे करून करी भ्रमण गगनोदरी वायू संगे शुष्कपत्र तैसा भ्रमी नभिगोत्र मुनी म्हणते हे विचित्र उमापुत्र सूत्रधारी वायुचक्री करिता भ्रमण सहस्त्रधा शकले घेऊन अवनी पडता वृक्ष चूर्ण जीवभग्न बहु केले साधू साधू गणेश्वर. ऐसे म्हणती मुनीश्वर दुरी गेले अरिष्ट दोर स्वकर्म पर होवत आनंदे आश्रमे पातले देवा ते पूजिते झाले पार्वतीने कडे खेचले सुखे सेविले स्वमंदिर। हे पुण्य पावनाख्यान मानव जो करी या श्रवण आयुरारोग्य ऐश्वर्य धन पावे संपूर्ण विजय तो नित्य निरंजन चिद्घन तो दासास्तव झाला सगुण करी चरित्रे पावन हे प्लवजन भवार्णवी। इति श्री गणेश पुराणे उत्तरखंडे मत्सासुर शैलासुरवधं नाम नवतिमोऽध्याय गूढः।